शिवजयंतीच्या मुहूर्तावर गुजराती सेलच्या वतीने आज mumbai च्या भाजप कार्यालयात शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलंय आणि या ठिकाणी छत्रपती shivaji महाराजांची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. दिव्यांग लोकांनी shivaji महाराजांना अभिवादन करण्यासाठी ब्रेल लिपीच्या माध्यमातून shivaji महाराजांचा इतिहास या 3D चित्राच्या माध्यमातून साकारण्यात आलाय आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही लोक आहेत. कशा माध्यमातून shivaji महाराजांना अभिवादन करण्यात आले?
याच्यामध्ये पहिलं गोष्ट म्हणजे पर्यावरणपूरक हा पूर्ण देखावा आम्ही प्रतिकृती जी सादरी केलेली आहे आणि याच्यामध्ये ब्रेल लिपीचं करण्यामागे एकच उद्देश होता की ही जी प्रतिकृती आहे ती डोळसांना दिसतीये, पण आम्हाला ती फील करायची असेल <clears throat> तर त्यांचं जे चरित्र आहे, त्यांच्याविषयी लिहिलं गेलेलं आहे, त्यांचे जे गुण आहेत, या सगळ्या माध्यमातून आम्ही ब्रेलमध्ये हे सगळे लिखाण केलेलं आहे की ज्याच्यामध्ये सावरकरांची आरती आहे, निश्चयाचा महामेरू आहे आणि त्यांची गुणसुमनं आहेत आणि थोडंसं त्यांच्याविषयी एक छोटेखानी चरित्र असं आम्ही वेगवेगळं याच्यामध्ये साकार केलेलं आहे.
खास करून गुजराती सेलच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे, याचा मागचा उद्देश काय होता?
नाही, उद्देश म्हणजे कसं आहे की छत्रपती shivaji maharaj हे फक्त महाराष्ट्राच्या आराध्य दैवत नसून हे गुजरातमध्ये पण आपण गेला तर त्यांचे किल्ले वगैरे आजही भेटतात आणि अख्ख्या भारतभर त्यांचं नाव आहे. आणि आज पुस्तकामध्ये इतिहासात आपण जर वाचलं तर कुठेही आज shivaji maharaj म्हटलं तर आदराने आणि मोठ्या मानाने नाव घेतलं जातं. आणि अशा स्थितीत आमचा एक विषय असा होता की फक्त काही लोकांपुरता shivaji maharaj नसून हा संपूर्ण भारताचा आहे आणि संपूर्ण मानवजातीचा आहे, तरी आपण त्याला एक वेगळ्या माध्यमातून, एक वेगळ्या दृष्टिकोनातून दाखवलं पाहिजे आणि वेगळ्या नजरेने पाहिलं पाहिजे, या विचाराने ही संकल्पना तयार झाली.
किती लोकांनी किती दिवस यासाठी मेहनत घेतली?
ह्या पूर्ण प्रोजेक्टसाठी आम्ही 6 तासात हा सगळा प्रोजेक्ट पूर्ण केलेला आहे. जर तुम्ही बघितलं तर सगळं पर्यावरणपूरक आहे आणि मला नेहमीच असं वाटतं की shivaji महाराजांनी सगळ्या लोकांना घेऊन मुख्य प्रवाहात आणलं होतं आणि तेच आम्ही करण्याचं इथे काम करतोय. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर 3 नेत्रहीन व्यक्ती आहेत आणि एक ट्रान्सजेंडर, अशा चौघांनी मिळून ही खरी कलाकृती 6 तासात केलेली आहे. आणि महाराजांचं जे म्हणजे स्तुतिसुमनं आहे आणि कार्य आहे तेच घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय.
खरं तर डोळस माणसाला shivaji महाराजांचं चित्र बघू शकतं, पण ते दिव्यांग आहेत, दृष्टीहीन आहेत, अशांना सुद्धा shivaji महाराजांच्या चरित्राचं दर्शन व्हावं, त्यांच्या कार्याचा आढावा घेता यावा यासाठी गुजराती सेलच्या वतीने हा प्रयत्न केला आहे. कॅमेरा पर्सन इरफान सह नवनाथ बन, ABP माझा, mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.